ऐका, जे आहे आपण सांगितलं हे ठराव करणार आहेत का शिवसाहेब?
हॅलो,
शिवसाहेब नाही का?
त्यांनी आता वर
एक मिनिट.
नाही, शिवसाहेब करणार आहेत का ठराव?
एक मिनिट. आपण निवेदन दिल्यानंतर आपल्या भावना लेखी स्वरूपात आल्यावर कुठलाही प्रशासकीय अधिकारी आपले निवेदन हा वरिष्ठ पातळीवर पाठवत असतो.
नाही, वरिष्ठ पातळी नव्हे, पाठवतील.
ना ना थांबा थांबा, ते आपल्याला जी आपली मागणी आहे उरुण ईश्वरपूर असं नाव करावं अशा पद्धतीचं निवेदन प्राप्त झालेलं आहे आणि त्याचं समाविष्ट करण्याची आवश्यकता आहे, लोकभावना आहे, असं पत्र ते देतील. मुळात ठराव हा आपला जो गेलेला आहे, तुम्ही आता तहसीलदार साहेबांना दिलं पत्र, तहसीलदार साहेबांच्या मार्फत ते पत्र जात असतं, यांची फक्त त्याला एन ओ सी घेत असतात आणि तसंच ते पूर्वी झालेलं आहे. आता याच्या हिस्ट्रीत आज जायला नको, आज आपल्या भावना वेगळ्या आहेत. उरुण ईश्वरपूर होईपर्यंत आपला लढा अव्याहतपणे चालू राहील आणि आपण सगळे उरुणवासीय म्हणून एकत्र राहू. यात कुठलाही पक्षीय मतभेद कुणीही आणू नका, कुठलंही राजकारण आणू नका. आणि उद्या चोवीस तासाच्या आत बापू यांनी आपल्या भावना शासनाला कळवाव्यात आणि ते दुरुस्त करण्यासाठी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ आपण घेऊ. एक पाच लोक आपण किंवा सहा लोक जी नावं तुम्ही मला द्या त्यांच्या पद्धतीनं त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आपल्या भावना त्यांनाही लेखी स्वरूपात कळवू आणि तिथं भेटून येऊ.
आपण माझं मत आहे दादा असं की ठीक आहे, त्यांना आपण वेळ देऊ, पण लोकमान्य टिळक एक ऑगस्टला जयंती आहे त्यांची, तर त्या दिवशी ज्यांना तोपर्यंत ह्यांनी ठराव नाही पाठवला तर माझं मत आहे पोलीस नाही ऐका, पोलीस पाटलांच्या भावकीपासून प्रत्येक दिवस नाही, एक दिवस साखळी उपोषण करू, पोलीस पाटलांच्या भावकीपासून सुरुवात करू, प्रत्येक भावकीनं तहसील कार्यालयाच्या पुढं एक दिवसाचं साखळी उपोषण करायचे एक ऑगस्टपासून.
चोवीस
हा
एक ऑगस्ट पर्यंत त्यांना वेळ देतो आपण चोवीस तास
हा, एक ऑगस्ट पर्यंत आपण वेळ देऊ.
तसंच सोमवारी बापू, सोमवारपासून आपण निवेदनचं उपोषणचं पत्र दिलं होतं, पण ते पत्र बदलून एक ऑगस्ट पासून घेऊ.
प्रत्येक आपण.
एक ऑगस्ट पासून उपोषणाची सुरुवात होईल. एक ऑगस्ट जर नाही झालं, कोरोनाचं नाव समाविष्ट नाही झालं तर एक ऑगस्ट पासून उपोषणाची सुरुवात होईल.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.